हेगडे साहेब नमस्कार, तानाजी करचे बोलतोय पत्रकार.
बोलाय सर, नमस्कार.
नमस्कार. ते babulgav मध्ये मी आलो होतो साहेब, ते पारधी समाजाच्या लोकांनी बोलवलं होतं.
बरं.
त्यांना तुम्ही काय उद्या बोलवलंय का पारधी समाजाच्या लोकांना?
हो हो हो.
कशा संदर्भात हो साहेब?
ते काय त्याचं नाव आपलं, ते सौर ऊर्जेचा प्लांट होणार आहे तिथं. ते तिथं राहतात. त्यासाठी ते MSCB च्या अधिकाऱ्यांनी त्या सौर ऊर्जेच्या पत्र दिले पोलीस स्टेशनला. साहेब म्हणले की बाबा असं असं आम्हाला अतिक्रमण काढायचं तिथलं, पोलीस बंदोबस्त द्या. साहेब म्हणले थांबा, त्या लोकांशी आधी चर्चा करू आपण, मग त्याच्यावरनं बघू आपण काय त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते बी तुम्हाला कळलं पाहिजे ना. विरोध करतात म्हणजे काय तर असेल ना अडचण त्यांना.
पण ते babulgav मध्ये फक्त पारधी समाजानेच अतिक्रमण केलेलं नाही, सगळ्या लोकांनी गायरान जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे. पारधी समाजावरतीच असं का? म्हणजे पारधी समाजाला एकट्यालाच कसं काय पोलीस बोलवून घेतात?
पारधी समाजालाच नाही साहेब.
जी किती वर्ष वय आहे?
लई वर्ष आता मी काय शिकलेली आहे.
बर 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 बर.
70 असं.
हे मला सांगा तुम्ही की किती वर्षापासून इथं राहताय?
लई दिवसापासून आहे तर पण आता आमची डोई चालली इथं, इथंच जलमलो, इथंच केलो, आई बाप बी इथंच मेले ती.
जमीन कधीपासून करताय?
25 वर्ष झालं.
25 वर्ष झाले का? मग आता हे साहेब म्हणतात काढून टाका, मग कुठं जायचं आता?
आता कुठं ती लावताय कुणाला माहिती. आमचं गरिबाची दयाच घेत नाही तर काय करावं सरकार लोक बी.
पण सरकार आता म्हणतंय तुम्ही जावा इथून निघून, मग आता कुठं जायचं तुम्ही हो?
आता कुठं जायचं काय, सडकावर लेकरं बाळ घेऊन बसायचं का आम्ही?
की गावात ज्या लोकांनी सगळ्या सर्व लोकांनी सर्वसाधारण सर्व लोकांनी, मी एकाचं नाव घेत नाही, सर्वच लोकांनी ज्या ज्याने अतिक्रमण केले त्या सर्वांचं हटवायचं का फक्त पारधी समाजाचं हटवायचं?
कुठं चोरी चपाटी करू नको, कुठं काय नको, इथं गायरान करा आणि गायरान काढून नीटनाटकं करून खावा. मग स्वतःची पाईपलाईन केली, पाईपलाईन करून बागायत केलं, बागायत करून आता 25-30 वर्ष झाले ह्या ठिकाणी मी बागायत करून मी खाते.
आता हे सौर ऊर्जावाले काय म्हणतात?
गावातले माणसं म्हणते ते आता इथं पाईपलाईन ही करायचं, पावनचिकी बसवायची, कुठं गायरानात ही कारखाना बांधवायचा. मग आम्ही काय म्हणतो गावाल्याला त्याला की गावाल्या हो तुमच्या जवळ मी राहिली त्या टायमापासून माझ्या लेकरं बाळांना मी नानाचं थोर केलं, कुठं चोरी चपाटी केली आहे तुमच्या गावात, तुमच्या गावात कुठं काय खुडी करायला लावली नाही. मग तुमचे मला साक्ष पाहिजे, तुम्ही मला वहिवटच मला द्या पाहिजे, तुम्ही ठराव मला द्या पाहिजे.
इथं 35 वर्ष झालं इथं आहे, पण लगीन झालं 35 वर्ष झालं, 20 वर्ष झालं मी इथं रान खिसून खाते.
एवढं बागायत केलं, एवढं ही केलं, ही झाल्यावर आणि हे नेल्यावर आम्ही काय मरायचं का जगायचं? लेकरं बाळा दररोज लेकरं घेऊन इथं मी खुरपत बसते, कुठं जात नाही काय नाही, निष्कारण आम्हाला वैताग दिला.
तुम्ही त्यांना काय असं म्हणलं नाही का की आमचं अतिक्रमण काढताय मग त्यांचं का मन काढत नाही, काय विचारलं का त्यांना?
मी बोललो ना त्यांना, मी बोललो मग ते काय म्हणले परत आल्यानंतर तुम्हाला घेतो बोलू म्हणले बारामती तिथं का असेल ते बघू म्हणले. पण मी म्हणलं समजायचं इथलं निघालं तरच आम्ही निघणार ना, आम्ही कसं काय तसं निघणार? जी मराठ्याचं जे आगं मागं जे आहेत गायरा जे आहे ते समजा गायरा मोकळं करा, आम्ही गायरा मोकळं करायची आमची तयारी आहे.
ER news मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे babulgav, इंदापूर तालुक्यातील बाबुळगावामध्ये आलेलो आहे. दुःख या गोष्टीचा आहे व्हिडिओ बनवताना की मला एका पारधी समाजाच्या माणसाचा फोन आला की गावामध्ये शासन प्रत्येक गावाच्या गायरान जमिनीवरती एक प्रकल्प करत आहे, सौर ऊर्जा प्रकल्प, आणि या गायरान जमिनी ज्या आहेत रिकाम्या त्या शासन स्वतःच्या ताब्यामध्ये घेत आहे, त्याच्यावरती सौर ऊर्जा प्रकल्प तयार करत आहे. हे सगळं ठीक आहे इथपर्यंत, पण या गावामधलं दुःख असं आहे की यामध्ये भूमिहीन असणाऱ्या पारधी समाजाच्या लोकांच्या जमिनी, लोकांनी या गायरान जमिनी अनेक वर्षापासून वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या या कसत आहेत. जमिनीवरती त्यांची पिकं तुम्ही पाहू शकता. मात्र हे शासन एवढं क्रूररित्या या पारधी समाजावरती अन्याय करत आहे. गावामधील इतर समाजाची लोक देखील या गायरान जमिनी कसत आहेत, परंतु फक्त आणि फक्त पारधी समाजांना या गावातून भूमिहीन करण्याचा विडा या शासनाने उचलला. काय व्यवसाय तुमचा?
व्यवसाय शेतीची, शेती करतोय. आधी पहिली शेती होती, आई वडील आमची तसली भिकारी होती, मागून खाणार होती. त्याच्यामधून आम्ही आता गायरांच्या आधी लागलो. शरद पवार सांगितलं की बाबा कुठे गायरा असेल ती गायरा काढून खावा, शेती असेल तिथे शेती पिकून खावा. ही समधी म्हणजे मच्छीमार हे असे आमचे धंदे करतोय. त्याच्यातून आम्ही ही गायरान नीट खिचून खातोय. आता जवळजवळ 20 ते 25 वर्ष झाले आम्ही गायरान आम्ही नीट करतोय. आता सध्या ते पिकं आहेत आणि लेकरबाळ आमच्या जेव्हा जगतात, ती कोणी शाळा जातात, कोणी लेकरबाळ आहे ती बाया पुरातील लोकांच्या घरी जी भिक्ष मागून खात्यात तर ते आपल्या आपल्या घरी माग करून कष्ट खाण्याची पोट भरतात.
बरं, हे काय झालंय नक्की? सौर ऊर्जा प्रकल्पावाले कधी आले ते तुमच्याकडे, काय म्हणले तुम्हाला?
सूर्य उपलवाले काय म्हणले की तुम्ही इथं हटले पाहिजे, आम्ही इथं सूर्य उभं करणार आहेत. आणि गावातले जे लोक जे आहेत आणि बॉडी जी आहे गावातली, तो गावातली बॉडी न काय आम्हाला कळता त्यांना ठराव देऊन काय ना कळत आमच्या गावात आम्ही भूमिकेत गावातलेच आहेत आम्ही, आम्हाला गावात कुठले काही न बोलवता आम्हाला मिटिंगमध्ये न काय करता परस्पर आमच्या ह्या गायरांचा ठराव त्यांनी द्यायला म्हणतात.
काय न कळवता,
पण पहिल्यांदा ठराव ही आपल्या इकडचा नव्हता, 342 नंबर गट नंबरचा पलीकडचा ते ठराव आहे, गावाच्या पलीकडचा ठराव दिला आधी गावाल्या.
मग त्या जमिनीवरती कुणाचं अतिक्रमण आहे?
आता आता मराठी समाज तिथं समजेच आहेत ना, मराठी आहेत, मराठी समाज आहे, तिथं आपली तोंड लावतात आणि तिथं डाळिंबे लावतात, तिथं समजे केळीचे बाग लावले जातात.
ते काय म्हणले सौर ऊर्जा प्रकल्पवाले तुम्हाला बाहेर जावं म्हणले?
सूर्य उपलगवाले आज इथं आलते, ती म्हणले की तुम्हाला इथून बाहेर निघावं लागेल, आमचे वरचे लोक झाले तुम्हाला आम्ही त्रास होणार आहे, तुम्ही इथं काही इथं थांबू नका, तुमचे घरदार काढा. पण मी त्याला परत विचारलं की आम्ही घरदार काढतोय ठीक आहे, पण आमच्याच काढणार आहे का समध्यांची गायरांची केल्या ती समध्याची काढणार का आमचीच काढणार आहे? नाही ना, फक्त तर हीच गावातल्या आमच्या तुमच्या गावातल्या माणसाने गायराचा आम्हाला ठराव दिलेला आहे. पण मी त्याला काय म्हणला गेलो की आमच्या इकडचा ठराव नाही, तिकडचा 342 तिकडचा ठराव आहे, आमच्या 318 तिकडचा ठराव आहे, आमच्या इकडचा ठराव नाही आहे. तरी सध्या इंदा babulgav येथील मराठी समाज हा मराठी समाज समध्या पक्षी गायरा समध्या पक्षी जर जर केला असं जास्ती तर मराठी समाजच वाटतात, पण सरपंच
तुम्ही त्यांना काय असं म्हटलं नाही का की आमचं अतिक्रमण काढताय, मग त्यांचं का मन काढत नाही, काय विचारलं का त्यांना?
मी बोललो ना त्यांना, मी बोललो, मग ते काय म्हणले, परत आल्यानंतर तुम्हाला घेतो बोलू म्हणले, बारामती तिथं का असेल ते बघू म्हणले. पण मी म्हणलं समजायचं इथलं निघालं तरच आम्ही निघणार ना, आम्ही कसं काय तसं निघणार? जी मराठ्याचं जे आगं मागं जे आहेत गायरा जे आहे ते समजा गायरा मोकळं करा, आम्ही गायरा मोकळं करायची आमची तयारी आहे.
काय नक्की आता मग काय करायचं नक्की? या यांनी ठरवलंच आहे जमिनी घ्यायच्या तुमच्या, ठरवलंच आहे का यांनी?
हो, ठरवलंच आहे त्यांनी.
मग आता काय करायचं?
आता काय करायचं, आम्ही एकच, आमचा एकच प्रश्न आहे की दंडांडग्याची जी सर्व सर्व आता भारत सरकार कायदा हा सर्वांसाठी समान आहे का वेगळा आहे, आमचा हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा जे आहे की गावात ज्या लोकांनी सगळ्या सर्व लोकांनी, सर्वसाधारण सर्व लोकांनी, मी एकाचं नाव घेत नाही, सर्वच लोकांनी ज्या ज्याने अतिक्रमण केले त्या सर्वांचं हटवायचं का फक्त पारधी समाजाचं हटवायचं?
मग ते काय म्हणतात?
ते म्हणते फक्त पारधी समाजाचं हटवायचं, आम्हाला दुसऱ्याचं काय माहित नाही. आणि
बापरे, म्हणजे हे आपले सौर ऊर्जावाले म्हणतायत.
हो, सौर ऊर्जावाले म्हणतात तुम्हाला फक्त हटवाय, आम्हाला फक्त तुमचं इथलं सांगितलं हटवायचं, दुसऱ्याचं आम्हाला काय माहित नाही.
नाही तर पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून या अनेक वर्षापासून वर्षानुवर्ष कसत असणाऱ्या जमिनी पारधी समाजाच्या लोकांच्याच फक्त न घेता त्यांनाही कायद्यासमोर समान राहण्याचा, या भारतामध्ये जगण्याचा अधिकार आहे. त्या पारधी समाजावरतीच अन्याय न करता गावातील इतर समाजाच्या लोकांना जो न्याय दिला जातो तोच पारधी समाजाला द्यावा असं पारधी समाजाचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन कुमार शिंदेसह मी तानाजी करचे, ER news Marathi, Indapur.